आता हे आपले चार पिली येतं, एक तीन दिलेलं आहे, तिन्हीची येतं. तर असे ही शेळी तीन तीन पिली देणारीची, दरबार तीन पिली देते त्याच्या.
तर नमस्कार मित्रांनो मित्रांनो शेतीला जोडधंदे म्हणून ओळखणारा शेळीपालन असो, म्हशीपालन असो का गाईपालन असो, प्रत्येक जोडधंद्याला एक टेक्निकली केलं तर आपल्याला नक्कीच यश मिळू शकते. आणि तशीच टेक्निक मी आपण वापरलेली आहे आणि तुमच्यासाठी बी घेऊन आलो की शेळीपासून शेळी कशी घ्यायची आणि शेळीपासून शेळी घेऊन आपले पैसे बी जास्त न गुंतवायचे आणि ते पैसे गुंतवलेले ते आपले वसूल बी करायचे आणि आपलं प्रॉफिट बी करायचं आणि बिझनेस बी वाढवायचा, हे समजा या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, समजत आणि तुम्ही लक्षात घ्यायचं आहे की शेळीपालन असो किंवा इतर कोणताही प्राणी तुम्हाला पाळायचा आहे तर ते पाळायच्या आधी तुम्हाला एक लक्ष घे घ्यावं लागते, ते म्हणजे की आपल्या त्या प्राण्यावर खर्च किती करावं लागते, त्याला खायला खाद्य किती लागते, खायला किती लागते व त्याला म्हणजे मेडिसिन गिडिसिन जर लागायची गरज पडली किंवा हे तर किती आपल्याला खर्च येऊ शकते. तर हे केल्यानंतर आपल्याला दुसरी गोष्ट लक्षात घ्यायची ती म्हणजे की आपण जेव्हा आपले जे प्राणी घेणार आहोत, म्हसड असो, गाय असो किंवा शेळी असो, ती शेळी म्हसड घेतल्यानंतर आपले जे पैसे तिच्यामध्ये गुंतलेले आहेत ते ती कधी परत करू शकते, म्हणजे परत किती आपल्यापाशी येणार, हे पण आपल्याला गणित लक्षात घ्यायला लागते आणि त्याच्यानंतरच आपल्याला ते धंद्याची सुरुवात करावी लागते. तशीच आपण शेळी पालनाची सुरुवात केली. मित्रांनो, मी जी टेक्निक केलेली आहे ती टेक्निक जर तुम्ही केली तर तुम्हाला नक्कीच पैसे तर मिळतात, पण तुमचं जे बिझनेस हे वाढतच जाणार. आता मी काय टेक्निक केलेली आहे मित्रांनो ते सांगतो. मित्रांनो, माझ्यापाशी आधी ही एक शेळी होती. हिनं सुरुवातीला जेव्हा पहिल्यांदा घेतली मी तेव्हा दोन पिली दिली. दोन पिली दिल्यानंतर मी खुश झालो आणि दोन्ही बकरे होते. मी ते बकरे सहा सहा हजार विकले, चार पाच महिने सांभाळले, सहा सहा हजार विकले. त्यानंतर मला भेटले.
नंतर साडे चौदा हजाराची ही शेळी घेतली, म्हणजे मी अडीच तीन हजार रुपये त्याच्यात घालून ती घेतल्यानंतर हिनं दिले तीन पिले. तर हिनं हे पाहत आहे आपले चार पिले येतं, एक तीन दिलेलं आहे, तीन हिची येतं. तर असेच इन मागच्या बारीस बी तीन पिले दिले ते, या बारीस बी तीन पिले दिलेत आणि तीन मागच्या बारीस तीन पिले दिले ते, या बारीस एकच दिलेले. आणि तुम्ही जर माझे जुने व्हिडिओ किंवा मागचे व्हिडिओ पाहिले तर तुम्हाला मिळून जाईल की मी माझ्यापाशी किती शेळ्या होत्या आणि किती मी विकल्या आणि किती मग प्रॉफिट समजा तुम्हाला मिळेल. पण ते व्हिडिओ दोन तीन महिन्याखालचे पाहावं लागतात तुम्हाला, तेव्हा भेटतील. आणि मित्रांनो, अशाच प्रकारे मी शेळीपालन करून एकचे एकाची दुप्पट दुप्पटची तिप्पट शेळीपालन करून मस्त प्रॉफिट कमवित आहे. तर तुम्हाला कमवायचे असेल तर तुम्ही अशा प्रकारे करू शकता. आता ही शेळी मित्रांनो आता पण पंधरा हजार कोणी बी मागायले ते पण मी विकत नाही आहे. जेव्हा आपल्याला गाभण गेली एकदाची एक हो द्यायची आहे, त्याच्यानंतर विकायची आहे, जेणेकरून तिच्या पाठी आपल्याला मिळतील. कारण की ही शेळी तीन तीन पिली देणारी शेळी, दरबार तीन पिली देते, त्याच्यामुळं ही शेळी आपण घेतलेली आहे. आणि ती शेळी बी तीन पिली देते, पण या बारीच एकच दिले तिनं. हे पहा, हे दिलेलं आहे मोठं, हे एक दिलेलं आहे, हे हे आणि हे हिची येतं. तर मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.